एअर स्ट्राईक करत असताना भारताने पाकिस्तानी लष्कर आणि सामान्य नागरिकांना कोणतीही हानी न पोहोचवता केवळ आणि केवळ म्हणजे जो आपला उद्देश आहे तोच दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केलेत. मात्र पाकिस्तानकडून सातत्याने भारताच्या नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं जात आहे. डरपोक पाकिस्तानचा नागरी वस्त्यांवरती भ्याड हल्ला सुरूच आहे आणि त्यामुळे नागरिकांचं खूप मोठं नुकसान होतंय. ही काही दृश्य आपण बघतो आहोत, फिरोजपूरमधली ही दृश्य आहेत आणि फिरोजपूरमध्ये सुद्धा अशाच पद्धतीने लक्ष्य करण्यात आलेलं होतं भारताच्या नागरी वस्त्यांना. पुढची ही बक्षीनगर जम्मूमधली दृश्य आहेत. इथे अ, या सगळ्या पाकिस्तानच्या माऱ्यामध्ये हे घर काहीसं घराचा भाग कोसळलेला आहे. राजौरीमधली दृश्य आपण बघूया, इथे सुद्धा घरांचं नुकसान झालंय, दुकानांचं नुकसान काल आपण अ, पूंछ आणि या सगळ्या नौशेरा सेक्टरमधलं बघत होतो, तर याच्यामध्ये काही घरांचं नुकसान झालेलं आहे. दोन तीन जणांना यामध्ये दुखापत सुद्धा झालेली आहे असं कळतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.